याआधी बऱ्याच वेळा मी ही रेसिपी करून बघितली होती आणि जी मला कधी जमलीच नाही, पण आज एकदम बरोबर झालेली आहे. तुम्हीही करून बघा. त्यासाठी दीड वाटी बेसन घ्यायचं, त्याला चाळायचं, मग एक वाटीभर पाणी टाकून एक छोटा चमचा साखर टाकायची आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं. मग थोडं लिंबू पिळा, दोन चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. मग एक इनोचं पॅकेट टाका आणि ते लगेच मिक्स केलं की आपण तेल लावलेल्या कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि मग पाणी टाकून एका भांड्यामध्ये त्याला वीस मिनिट चांगला उकडून घ्यायचा आहे. तो चांगला शिजलाय की नाही ते बघून घ्या. मग थोडा थंड झाला की त्याचे काप करा आणि कापल्यानंतर काय करायचं, फोडणी खूप महत्त्वाची असते ढोकळ्यासाठी. तर फोडणीत आपण थोडंसं तेल टाकायचं आणि तेल गरम झालं की जिरी मोहरी टाकून त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा, दोन मिरच्या चिरून टाकायच्या, तीन चमचे साखर आणि चिमूटभर मीठ टाकून अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि एक उकळी आली की ही फोडणी थोडी थंड झाल्यानंतर आपण त्या ढोकळ्यावरती टाकायची आहे. कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा.